नमस्कार. रियाच्या आता सगळ्या गोष्टी लक्षात येत असतात, त्यामुळे रिया खूपच चिडलेली असते. रिया मोठ्याने बोलते, डॅड, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, अगं काय चाललंय तुझं, तुला कळतंय का? अगं तू ज्यांची बाजू घेतेस ते तुला राबवतायत, एवढंसुद्धा तुला कळत नाहीये का? अगं एवढ्या श्रीमंतीत वाढलीस तू आणि नको त्या लोकांच्या नादी लागतेस. तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड, मीरा वहिनींनी कधीच मला सांगितलं नाही की या गोष्टी कर म्हणून. उलट ती प्रत्येक वेळेला सांगत आली आहे, तू या गोष्टींमध्ये नको पडूस रिया, तुला या गोष्टींची सवय नाही. पण खरं सांगू का, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद असतो हे मला मीरा वहिनीकडूनच कळालं. तू असं का करतोस डॅड? का मीरा वहिनीला त्रास देतोस? मीरा वहिनीने तुझं काय वाईट केलंय डॅड? तेव्हा लगेच मोठ्यानी रियाची आई बोलते, रिया तू तुझ्या डॅडशी बोलतेस. तेव्हा लगेच रिया बोलते, हो मला माहिती आहे मी माझ्या डॅडशी बोलते ते, आणि याच गोष्टीची मला आज लाज वाटते. तेव्हा मात्र मोठ्यानी सत्या बोलतो, बघितलंस का ए विक्रांत, बघ बघ, अरे तुझ्या लेकीला तुझी लाज वाटते, यावरून तरी ठरव ना तू कसं वागायचं ते, की अजूनसुद्धा तुला नको तेच करायचं आहे. अरे जरा विचार कर की आपण काय करतो या गोष्टीचा. तुला काय वाटलं तू हाराचे बॉक्स गायब करशील आणि मी गप्प बसेन? अरे माझ्या धूमकेतूची एवढी मेहनत आहे ती, आणि मी शांत बसूच शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, ए तू गप्प बस रे, उगाच जास्त शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बस झाला सर, आजपर्यंत मी गप्प राहिले कारण तुम्ही रियाचे आई वडील होतात म्हणून. मी प्रत्येक वेळेला यांना टोकत आले की नका बोलत जाऊ, असू दे, रियाचे आई वडील आहेत, आपल्याला तिच्या बाबतीत विचार करायला पाहिजे, पण तुम्ही मात्र हद्द सोडून वागताय. तेव्हा मात्र मोठ्यानी रियाची आई बोलते, तू शिकवायचं नाहीस आम्हाला कसं वागायचं आणि कसं नाही ते. तेव्हा लगेच रिया बोलते, अगदी बरोबर, मीरा वहिनीच्या आसपाससुद्धा राहायची तुमची लायकी नाही आहे. कारण माहिती आहे का तुम्हाला मॉम डॅड तुम्ही काय वागलायत ते, तुम्ही जरा विचार करा. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, बघितलंस का गं, आपलीच मुलगी आपल्या विरोधात कशी बोलते ते. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, ही वेळ तुम्ही तिच्यावरती आणलीत, शेवटी काय झालं हे सर्व करून? आम्हाला तर आमच्या हाराचे बॉक्स सापडलेच, पण तुमचं काय झालं? तुम्ही तर तुमच्या मुलीपासूनच लांब गेलात. आणि तुम्हाला तर एक गोष्ट कळतच नाही आहे विक्रांत आणि मॅडम, तुम्ही तुमच्या मुलीला गमावताय असं सर्व करून. तेव्हा लगेच मोठ्यानी रिया बोलते, डॅड तुझ्यामुळे फक्त माझ्या रवीची ही हालत आहे. डॅड तुझ्या गुंडांनी किती मारलंय ते बघितलंस का? असं वागतोस डॅड, असं वागून काय मिळतंय तुला? मला खरंच तुझ्या या वागण्याचा खूप राग आलाय डॅड.
तेव्हा लगेच विक्रांत बोलतो.
तो हे बघ रिया, मी काही हे मुद्दामून केलं नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मला या मीरा आणि सत्याला धडा शिकवायचाच आहे.
तेव्हा लगेच रिया बोलते, पण का डॅड, त्यांनी काय वाईट केलंय? माझं लग्न रवीशी लावलं एवढंच ना, पण तुला या गोष्टीचं वाईट वाटायची गरजच नाही. तू माझ्या रवीला त्रास देतोस डॅड, तुला असं वागून काय मिळतंय? तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, हे बघ, मला तुझ्या रवीला त्रास वगैरे द्यायचा नाही, पण तुला काही गोष्टी कळतच नाहीये. तू असं का वागतेस? तू का समजून घेत नाहीयेस? तू तुझ्याच पायावर धोंडा पाडून घेतेस, जरा विचार कर. तेव्हा लगेच रिया बोलते, अजिबात नाही, मी माझ्या पायावर धोंडा वगैरे काहीही पाडून घेत नाहीये आणि मला या गोष्टीचं वाईट वाटतंय ना की तू कधीच सुधारणार नाहीस. तेव्हा मात्र तिला खूपच वाईट वाटत असतं. त्यावेळेला मीरा बोलते, हे बघा सर, अजूनसुद्धा मी तुम्हाला सांगते, तुम्ही आमच्या वाटेला जाऊ नका. तुम्ही काही आमचे वैरी नाही आहात, तुम्ही रियाचे आई वडील आहात, त्यामुळे आपण नातेवाईकच आहोत. पण असा जर का तुम्ही विचार करत असाल, येता जाता जर का तुम्ही आम्हाला त्रास देत असाल तर चुकीचं करताय तुम्ही. प्लीज असं नका ना करू, तुमच्या या वागण्यामुळे त्रास होतोय आम्हाला. तेव्हा लगेच रियाची आई बोलते, मीरा, आमच्या मुलीला आमच्याबद्दल फितवतेस का? ए मीरा, असं कसं काय करू शकतेस तू? तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नाही आहे. मीरा, जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा, कारण मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय मीरा. तेव्हा लगेच मीरा बोलते, पण मला काहीच वाटत नाही, कारण तुमचंच वागणं चुकीचं आहे असंच मला वाटतं आणि तुमचं वागणं चुकीचंच आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ती बोलते, पुरे, आता हा विषयच संपवा, मला हा विषय ताणायचाच नाही आहे. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची विक्रांत सर, या वेळेला मी तुम्हाला शांतपणे सांगितलंय, पण पुढच्या वेळेला जर का तुम्ही माझ्या मुद्दामून कोणत्याही गोष्टींमध्ये लुडबुड केलीत ना तर मी विसरून जाईन की तुम्ही रियाचे आई वडील आहात म्हणून. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, आजपासून तुम्ही माझा विषय सोडा, मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. आणि जर का हा विषय इथल्या इथे संपला ना तरच बरं होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर गेल्याच म्हणून समजा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते आणि शेवटी ती लगेच रियाचा हात धरते आणि रियाला तिथून घेऊन जात असते. तेव्हा मात्र रिया बोलते, माझा आणि तुमचा संबंध संपला, तोही कायमचा, मला आता तुमच्याशी संबंधच ठेवायचा नाहीये. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, रिया असं काय करतेस तू? रिया असं नको ना करूस, रिया तुला असं वागून काय मिळतं? तेव्हा मात्र रिया बोलते, काही नाही, मला फक्त आता तुमच्याशी बोलायचं नाही आणि तुमच्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. आणि खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी मला विसरायच्या आहेत. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. तिला लगेच मोठ्यानी खूपच राग येतो आणि ती तिथून निघून जाते. त्याच वेळेला लगेच सत्यजित बोलतो, बघितलं शेवटी काय झालं ते? शेवटी जे काही झालं ते खूपच भयंकर होतं आणि यासाठी मात्र मी तुम्हाला सोडणार नाही आहे. आता मात्र मी तुम्हाला तुमची लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणारच नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. ती खूपच मोठ्याने बोलते, रिया तू हे योग्य करत नाही आहेस, रिया थांब. पण रिया मात्र काहीच ऐकत नाही. रिया तिथून निघून जाते आणि शेवटी ती तोंडावरतीच पडलेली असते. तेवढ्यात मात्र विक्रांत बोलतो, जाऊ देत तिला, तिला खूपच माज आहे ना, पण एक ना एक दिवस तिला आपलं महत्त्व समजेलच आणि तेव्हा मात्र ती आपल्या पायाशी येईलच. तेव्हा लगेच विक्रांतला रियाची आई बोलते, काय बोलतोयस तू? आपल्या पायाशी आपली मुलगी आहे ती, तुझ्या तोंडातून असे शब्द कसे काय निघतात? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रिया एकेकाची वाट लावेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.